राम राम मंडळी, कशा आहेत? अवताराकडे काही जाऊ नका. अवतार हा असाच आहे, कंटाळाच आल्यानंतर जरा झोपलं ते, त्यामुळे मूड जरा हे होता. त्यानंतर म्हटलं उद्या रविवार आहे तर आजच जरा आपलं काम आटपून घ्यावं, कारण की ते मला माहीत होतं की ते उद्या पण माझं काही पूर्ण होणार नव्हतं, म्हणजे पूर्ण मला दिवस जाणार होता. त्यामुळे मी आहे ना संध्याकाळचंच आहे ना झोपतून म्हणजे सहा वाजता उठल्यानंतर जरा वेळ बसले, सात वाजता ना मी हे सगळ्यांना करायला घेतलं. म्हटलं जेवण पण आज लेटच बनवून, झोपेतून उठले त्यामुळे काय रात्री काही झोप येणार नव्हती. म्हटलं आपलं आता ना कामच करून घ्यावा. तर ना मी आहे ना किचनच्या ट्रॉल्या आहेत ना, म्हणजे नाही का एक महिना झाला होता साफ केल्या होत्या, आणि त्या महिन्याच्या महिन्याला साफ केल्या तर बरं होतात, कारण की नंतर त्याला झुरळ होतात. आणि आजकाल झुरळांचं प्रमाण एवढं वाढलं ना, मोक्कर झुरळ झालेली आहेत घरामध्ये, एवढी पण नाही झाली पण झालेली आहे. त्यामुळे आपलं स्वच्छता ना ठेवलीच पाहिजे. तर त्यासाठी आहे ना मी ना पहिलं ना किचनचे जे भांडे होते ना ती सगळे ना ट्र ट्रॉल्यांमधून आहे ना काढून घेत होते, कारण की आणि काढायला पण मोठं काही हे नव्हतं, फक्त आहे ना एक टप होता, त्यामध्ये ना गावावरून आंबे होते ते, ते, ते पिकत होते आणि जाळीभर तर ऑलरेडीच भांडी होतीच, ती लावलीच नव्हती मी किचनमध्ये, तर ती भांडी बी तशीच नेऊन ठेवली आणि जागा पण नव्हती. म्हटलं हॉलमध्ये कुठं पसार मांडायचा, म्हणून मी ना रात्री ना बेडरूम म्हणजे बेडवरती ना सगळी भांडी ना कोरडी होती, त्यामुळे मी नेऊन ठेवली. आणि नंतर घासायला म्हटलं उद्या घासून घ्यावा, कारण की आज काय टाईम भेटणारच नव्हता. आज म्हटलं जेवढं होईल तेवढं आपलं करून घ्यावं, कारण की उद्या पण आहे ना उठणार पण लेट होते, कारण की आज आणि काम पण नव्हतं ना. त्यानंतर मी एक एक ना ट्रॉलीमधली ना जाळी काढून घेतली आणि एक एक त्याच्यामधले ना भांडी आहे ना आतमध्ये नेऊन ठेवली. आणि ना म्हणजे नाही का खराब काय नाही होत नाही, फक्त ना पीठ वगैरे किंवा मसाल्याचे हात वगैरे लागतात ना, त्यामुळे ना ड्रावर जास्त खराब होतात आणि त्याचा पण जीव गेला तर ते पण पडून मी खूप घाबरल्यानंतर आली प्लेटांची बारी. प्लेटाही आम्ही वापरते कधी म्हणजे याच्या पण आहे ते, पण ह्या पण प्लास्टिकच्या पण मी ठेवलेल्या आहेत, कारण की ह्या मला ना भेट भेटली होती याच्या वेळेस घराच्या वास्तुशांतीवेळेस, त्यामुळे त्या मला खूप आवडतात. आणि मग मी त्या सगळ्यांना ना थोडं थोडं करून आहे ना आतमध्ये नेऊन ठेवत होते, कारण की जास्त काही ना जा नेता पण येत नव्हतं. आणि त्यानंतर त्याच्यातले ते पडलेलं मी ते लावून घेतलं आणि परत असे ना इकडल्या ट्रॉल्या राहिल्या होत्या त्या काढायला घेतल्या. आणि म्हणजे नाही का खूपच म्हणजे खूप म्हणजे खूप असे ना म्हणजे कंटाळा येतो कामावरून आल्यानंतर काम करायचा. पण दादा त्याला म्हटलं उद्या सुट्टी, त्यामुळे आपलं करून घ्यावं ना. अशा प्रकारे ही भांडी पण थोडीसं ना सगळी वेगवेगळी भांडे, एक सेट पण भेटणार नाही माझ्याकडे. आणि बाकीची भांडी वरच्या ड्रावरच्या म्हणजे ठेवून दिले आहे फर्निचरमध्ये, त्यामुळे थोडीच भांडी जेवढी लागते ना तेवढीच, आणि जास्त कमी भांडी ठेवत नाही तर कारण की ते खराब होतात आणि ते पण मला एवढी काही मी यूज पण करत नाही आहे, कारण की दिवसभर आपण कामालाच असतो, रात्रीची कधी सुट्टी असली तरच भांडी लागतात ते.
मग त्यामुळे भांडी पण जास्त काही ठेवून त्याचा उपयोग नसतो. आणि ह्या मसाल्याच्या बरण्या ना ॲक्च्युली काय झालं होतं, किचनची जागा कमी असल्यामुळे ना दोनच दोनच आहे ना म्हणजे सहाच ड्रावर बनले होते ना, ते बा बरण्या ठेवायचा ड्रावर बनला नव्हता. म्हटलं त्या एका ड्रावरमध्ये ना मी नाही का ट्र ट्रॉलीमध्ये हे बरण्या ठेवते, त्यामुळे हे साईजला ना छोट्या बरण्या मी म्हणजे नाही का खूप शोधून मी आणल्या बाजारातून, कारण की मला सगळ्या मोठ्या मोठ्या बरण्या आहे ना साप भेटत होत्या, छोट्या बरण्या अशा भेटतच नव्हत्या ज्या की ना ट्रॉलीमध्ये बसतील, पण अशा ह्या बरण्या भेटलेल्या आहे. हे म्हणजे यातला मसाला जातो मला म्हणजे पंधरा पंधरा दिवस तरी जातो, पण मोठी जर असते ना महिनाभर काही टेन्शन नव्हतं, पण जाऊ द्या आहे त्याच्यामध्ये चालवायचं ना. आणि भांडी न्यायला काहीच नव्हतं मसाल्याचं पण, त्यामुळे मी ना शेवटी टोपलं रिकामं केलं आणि त्याच्यामध्ये नेलं. नंतर आली डब्यांची बारी, पण डब्यांमध्ये आहे ना खूप असं म्हणजे नाही का भरलेलं, म्हणजे बाजारपाला बाजार पण होता आणि हे म्हणजे नाही का वेफर्स वगैरे शेवया वगैरे खूप दिवसाचा हे तांदूळ होते थोडेसे, ह्या शेवया आणि बाकी राहिलेला तो किस बटाट्याचा बघा, हे तुम्ही काय तर वेगळं समजता. आणि तो ना खाली असं म्हणजे धूळ पण झालेली होती नाही का, ते ना वरून जड सामान टाकून टाकून ना तो तुटतो आणि त्यामध्ये ना थोडंसं म्हटलं उन्हामध्ये मग उद्या ऊन आलं ना तर तापून निघन, त्यासाठी मी त्याला ना बाहेरच ठेवून दिला गॅलरीमध्ये. आणि त्यानंतर ही डाळ होती राजम्याची, तर ती सगळी बांधून नाही का बाजूला काढून ठेवली. शेवया पण मी बाहेरच ठेवल्या, कारण की त्या खूप दिवस ना आतमध्ये. आणि हे एवढे ना याचं तांदळाचं पीठ होतं, कारण की मला तांदळाच्या भाकरी खूप आवडतात, त्यामुळे माझ्याकडे तांदळाचं पीठ भेटतंच म्हणजे नाही का, म्हणजे मी गावावरून आणतेच कधी गेल्यानंतर, त्यामुळे ते असतंच माझ्याकडं अवेलेबल. आणि त्यानंतर मग हे सगळ्यांना बांधून आहे ना मी एका साईडला काढून ठेवलं. आणि त्यानंतर दुसरा डब्बा काढला, कारण की खाली चार डब्बे होते. तर दुसऱ्या डब्यामध्ये काय झालं, मी त्यानंतर हे प्लेट घेतली, कारण की त्याच्यामध्ये ना खूप डाळी होत्या आणि मीठ वगैरे सगळं ना पुढे अर्ध्या अर्ध्या फोडलेल्या होत्या, त्यामुळे त्यांना ना ते खाली पण सांडत होतं, म्हणून त्यांना झुडकून झुडकून आहे ना मी आहे ना हो त्याच्यामध्ये ठेवत होते. आणि अशा प्रकारच्या गूळ वगैरे होता थोडासा, तर हे राहिलेले शाबू तांदूळ होते. आणि बाजार पण भरवायचं भरायचंच होतं आम्हाला उद्या, त्यामुळं. पण आणि ही याची डाळ आहे, उडदाची डाळ मला खूप आवडते, तर ती. आणि ह्याच्यानंतर एवढे असे सगळे मसाले ह्या पुड्या मी ते घेऊन जात होते. आणि हे वर आहेत ना ही मटकी आहेत, आणि ह्या पुड्याने हे घेऊन मी ना ह्या पण आहे ना आतमध्ये ठेवलं. आणि त्यानंतर आली ना तांदळाच्या डब्याची बारी, म्हटलं तांदळाचं काय करावं, तर तांदळाचा डब्बा आहे ना मी ना पहिल्यांदा तर तसंच ठेवायचा विचार केला, पण नंतर मला वाटलं नको आता आहे ना आपण ह्या घासणारच आहे सगळे डबे, तर ह्या तर कशाला ठेवायचा. त्यानंतर मी सगळे तांदूळ वगैरे काढून आहे ना सगळे डब्यानं पहिल्यांदा हे तीन डब्बे होते ना ते सगळे पहिल्यांदा घासून घेतले, कारण की नंतर नंतर त्यांना सुकायला पण टाईम लागणार होता, त्यामुळे म्हटलं रात्रीचं आपलं घासून वगैरे ना सकाळपर्यंत ते सुकून जातील. तर मी पहिल्यांदा ना ते डबे रिकामे झाले होते ना, ते डबे ना मी घासायला घेतले. खूप असे चिकट होतात ते, कारण की काय पण पडतं याच्यावरती, मसाल्याचे हात वगैरे लागतात ते, त्यामुळे ना असं पटापट पटापट मी सगळ्यांना घासून घेतलं. आणि वरच्या वर साफसफाई केलेली चांगलीच असते, कारण की झुरळाचं पण आणि जरा घर पण बरं वाटतं. त्यामुळे मी काय करते, प्रत्येक रविवारी जर जसा टाईम भेटला तसं थोडी थोडी घरची साफसफाई करते, कारण की एकदम साफसफाई करणं आहे ना माझ्याकडनं काही होतच नाही, कारण की आठवडाभर काम करून आहे ना एक दिवस सुट्टीचा भेटतं असं वाटतं आपल्याला आराम पाहिजे, पण घरी असल्यावर आराम काय कधी भेटतच नाही जीवाला. तर त्यानंतर मी डब्बा एक डब्बा घासला, त्यानंतर झाकणी घासली त्याच्या, कारण की झाकणीला पण घासायला. आणि मी साबण आहे ना हा ब्लॅकवाला साबण जो भेटतो ना वडी, ती वापरली, कारण की जो आपल्या भांड्यांचा साबण असतो ना त्याने ना चिकटपणा जास्त काही निघत नाही, त्यामुळे ना मी आहे ना हा साबण वापरला होता. त्याने ना पटकन असं जास्त लोड पण नाही का, जास्त घासावं पण लागलं नाही आणि घासणी पण नवीन होती, त्यामुळे ना ती ना व्यवस्थित चालत होती. अशा प्रकारे ना मी ना सगळे डब्बे ना झाकणं वगैरे घासून घेऊन धुवून वगैरे ठेवून आहे ना सगळे डब्बे वगैरे घासणे वगैरे सगळं वाळत घातलं. आणि त्यानंतर आली किचन ट्रॉल्यांची बारी. तर त्या पण आहे ना मी आहे ना जी चमच्यांची होती ना ती व्यवस्थित घासता येते, कारण की तिला आहे ना पत्रा वगैरे असतो ना खाली, त्यामुळे तिला काय वाट हे वाटत नाही घासायला. पण नाही का ती ही जास्त खराब पण नव्हती झाली, पण आपलं म्हटलं घासून घ्यावं, कारण की आता काढलेलंच आहे सगळं, तर ते मागून पुढून असे स्वच्छ ना घासून घेतले. आणि म्हणजे नाही का मस्त वाटतात अशा ट्रॉल्या, म्हणजे घरामध्ये किचन वाटतं चांगलं, पण त्याला मेंटेन ठेवायला ना खूप म्हणजे खूप असं ना त्याचं अवघड असतं. तर सगळे चारी बाजूने ना मी घासून वगैरे ना घेतले ना, हात कापायचा पण भीती वाटत, तर सांभाळून घासायला लागतं त्याला. त्यानंतर त्याच्या बाजूची वगैरे काट काटाला जे तार होती ना ती वगैरे सगळी घासून आहे ना मी त्यानंतर आहे ना त्याच्यात नळाचं पाणी सोडलं, पण पाण्याचा प्रेशर जास्त लागून मी ना अर्धी म्हणजे नाही का अर्धी ओले झाले होते त्यामुळं, कारण की ते पाणीच तेवढं उडत होतं. काय सांगणार, ते पाणी उडल्यानंतर आहे ना माणूस भिजतं, हे काय पाणी उडालं होतं अंगावर होते माझ्या. आणि अशा प्रकारे मी त्यांना ना नळाखाली धुतले, कारण की म्हटलं दुसरीकडे जागा गॅलरीमध्ये मशीन वगैरे असते, त्यामुळे तिकडे काही जागा भेटत नाही आणि बाथरूममध्ये धुणं चांगलं वाटत नाही, त्यामुळे मी त्यांना किचनमध्येच धुवायचं ठरवलं होतं. आणि त्यानंतर ही ज ताटल्यांची जाळी आणि थोडी सामान जाळी असते ती पण ना मी ना व्यवस्थित अशी घासून वगैरे ना धुवून वगैरे घेतलेली होती, कारण की असं सहा जाळ्या घासायच्या त्यात, त्यामुळे म्हटलं जरा व्यवस्थित पण आणि निघाल्या पण पाहिजे, त्यामुळे ना जरा व्यवस्थित मी ना त्याला घासायचं. आणि ताराच्या ना घासता येत नाही शक्यतो, मग तुम्ही कशी घासता मला नक्की सांगा, पण ह्या काय घासता येत नव्हत्या, पण मी बळबळांना घासून घेतल्या, कारण की म्हटलं नाही का एकदा राहिलं तर राहूनच जातं. आणि काय त्या हातातून घासून पण, कारण की त्या हाताला ना ते असं खरबडत होतं. त्यानंतर ना मी आहे ना त्या डब्याने पाणी वाटायला लागलं, कारण ही जाळी मोठी होती त्यामुळं.
ती काय तिथं फिरत पण नव्हती, त्यामुळे मी त्या डब्यानेच ना सगळी जाळी फिरून वगैरे ना त्यावरती ना पाणी वगैरे व-, वतून घ्याय-, घ्यायची, कारण की म्हणजे नाही का. आणि रात्रीचं मग म्हटलं आता सगळं उरकलं होतं, म्हटलं आता जेवण करावं. तर मी भात लावला होता, पालक आणि शेंगदाणे मिक्स लावलेले होते आणि थोडंसं ग-, याचं पीठ घेऊन ते सगळं मिश्रण वगैरे तयार करून त्याच्यामध्ये कांदा, थोडंसं आलं आणि हे आपलं, आ, लसूण आणि हिरवी मिरची, एक बटाटा उकडून घेतला होता तो सगळे मी ना असं आहे ना, अ, सगळ्यानंतर पहिले मसाल्याला ना तडके दिले का त्याच्यामध्ये जिरे वगैरे ते सगळं टाकून आहे ना फोडणी वगैरे दिली. आणि त्यानंतर आहे ना जे मी, अ, शेंगदाणा, पालक आणि हे बनवलं होतं ना त्याचं सगळं मिश्रण करून मी ते एकदा उकळी होऊन अशा प्रकारे पालकचे माझं पालकचं बेसन तयार झालेलं होतं. त्यांना गरमागरम भात घेतला आणि त्याच्यावर ते पालकचं मस्त शेंगदाणा मोठे आणि हे लोणचं आणि बटाटा असं करून रात्रीचे जेवण मी कंप्लीट केलं. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आहे ना मोबाईलला चार्जिंग नव्हती, त्यामुळे मोबाईल चार्जिंग लावून मी सगळ्यांना पहिलं ना ट्रॉल्या वगैरे सगळ्या घासून घेतल्या होत्या स्वच्छ आणि त्यांना सुकत ठेवलेल्या होत्या, कारण की म्हटलं थोडी हवा लागली ना तर चांगलं होईल. तर मग त्याच्यानंतर मी सगळ्या ट्र-, ज्या आपल्या जाळ्या होत्या ना ते लावू लावू लावायचा प्रयत्न म्हणजे लावून घेतला, कारण की आणि भांडी पण त्यावेळेसच मी घासून घेतले होते, कारण की मोबाईल चार्जिंग होत होता. म्हटलं एकदा जर मोबाईल चार्जिंगचं नाही झालं तर सारखं सारखं लावायला लागेल, त्यामुळे मी काही व्हिडिओ शूट केला नाही तो भांड्यांचा पण. नंतर भांडी वगैरे सगळी सुकलेली होती, त्यामुळे मी पटापट आल्यानंतर ना सगळी भांडी वगैरे ना पटापट पटापट अशी लावून घेतली. आणि मला हे सगळं उरकायला ना तरी पण सकाळ रात म्हणजे दुपारचे दोन वाजलेले होते. आणि तिथून परत परत जेवण बनवायचं होतं. आणि रा-, सकाळची नाश्त्यावर फक्त मी ना शेवया बनवल्या होत्या, तुम्हाला दाखवल्या होत्या, त्या शेवया बनवल्या होत्या आणि त्या खाल्ल्या होत्या. त्यानंतर ना मी ना सगळी म्हणजे सगळी भांडी ना पटापट पटापट अशी लावून घेतली आणि जी लागत नव्हती हे पेलं वगैरे जास्त होत होते आणि जागा पण नव्हती, त्यामुळे त्यांना बाजूला काढून ठेवलं होतं. नंतर म्हटलं वर टाकून द्यावं ड्रॉवरमध्ये. आणि अशा प्रकारे नंतर मी खाली ठेवले होते, पण नंतर मी ते जाळीमध्ये भरून ठेवले सगळे, म्हणजे जे जे लागत नाही ते ते सगळे. आणि त्यानंतर आहे ना ते हे परत एवढी भांडी निघाली होती, कारण की भांडी खूप होते. हा डबा पण मला काही कामाचा नव्हता, कारण की कुठे गेल्या म्हणजे मम्मीकडे गेल्यानंतर मम्मी काय ना काय घालून देते, त्यामुळे माझ्याकडे डबे खूप झालेले असतात. आणि ते तांब्या पण काही काही ग्लासाने पाणी पितात, त्यामुळे तांब्याची गरज नाही. आणि अशा प्रकारे मी सगळं किचन वगैरे घर आवरून वगैरे लादी वगैरे पुसून मला तरी दोन तीन वाजले होते आणि तिथून पुढे जेवण वगैरे केलं होतं. आणि मध्येच आता बाजार आणला होता, म्हटलं तो बाजार पण भरून घ्यावा. तर त्याच्यामध्ये ना मी ना मिरच्या सांगितल्या होत्या, कारण की मला मसाला बनवायचा होता. तर ह्या मिरच्या होत्या आणि त्याचा वास पण खूप येत होता बाबा, तिखट बरं का. आणि त्याला बी पण चांगलं. त्यानंतर कोकम आणला होता यांनी, आणि कोकम आणल्यानंतर आहे ना कोकम वगैरे आणल्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये अजून होतं का चहा पत्ती होती, परत तेलाच्या पिशव्या होत्या आणि असं बरंच सामान होतं. आणि वरती टी व्ही चालू, त्यानंतर हे सगळं करून मी काम केलं आणि साधारण माझं.